नमस्कार, मी प्राचार्य Ramanlal Shah. आपणाला माझ्या आयुष्यात मी जो 70 वर्ष या शास्त्राचा अभ्यास केलेला आहे, हा अभ्यास आपणापर्यंत पोचवावा. ज्योतिषशास्त्र कसं आहे, किती आहे आणि किती परिपूर्ण आहे हे संपूर्ण दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करणार आहे. आणि हे संपूर्ण या महिन्याचं भविष्य सांगितल्यानंतर ऑक्टोबरचं, की तुम्हाला त्याचा प्रत्यय आल्यापासून राहणार नाही की हे किती. आणि हे सांगताना जीवन हे यश अपयश, सुख दुःख, आशा निराशा याचा खेळच चाललेला असतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला या ठिकाणी सांगताना केवळ चांगलं आहे आणि अशा मोघम शब्दांनी सांगणार नाही. प्रत्यक्ष केव्हा काय होणार आहे आणि आपण काय काळजी घ्यायची हे या आपल्या आत्ताच्या आपल्या या ज्योतिष मार्गदर्शनामुळे आपणाला कळणार आहे आणि आपला फायदा होणार आहे. आता ही जी मेष रास आहे, पहिली रास, या राशीवर मंगळाचं स्वामित्व आहे. म्हणून आपल्याकडे एक प्रचंड आत्मविश्वास आहे, धडाडी आहे, प्रसंगावधान आहे आणि कोणाच्याही विरोधाला न जुमानता अतिशय वेगानं टक्कर देऊन पुढे जाण्याचा आपला स्वभाव आहे. आपल्याकडे महत्त्वाकांक्षा आहेत की आपण या जगात जन्माला आलो आहे तर त्याकरता काहीतरी आपण करूया. आपल्या या व्यक्तिमत्व, आपल्याकडे असणारी बुद्धी, चातुर्य, धाडस याचा काहीतरी उपयोग करूया अशी आपली वृत्ती असते. आणि मग आपल्याकडे पुढारपण असतं, नेतृत्व असतं. कुठल्याही प्रसंगाला आपली रास घाबरत नाही, गोंधळत नाही, भांबावून जात नाही. अत्यंत निकरानं, अत्यंत जोरात, जोरदारपणे अपयशाला तोंड देणं, प्रसंगाला तोंड देणं असा आपला स्वभाव आहे. कसलाही बिकट प्रसंग येऊ देत आपण गांगरून जात नाही, हे आपलं या राशीचं विशेष महत्त्व आहे. आणि मग मेष रास ही माणसं जगामध्ये जिथे जिथे संकट आहे, जिथं जिथं अडचण आहे, पूर निर्माण झालेला आहे, लोकांच्यामध्ये अडचणी आहेत, लोकांना मदत केली पाहिजे, अशा दृष्टीने तुम्ही संकटामध्ये, अडचणीमध्ये लोकांना मदत करतात.
आरोग्याच्या दृष्टीने हा महिना चांगला आहे, मात्र शेवटचे 4 दिवस आपण प्रकृतीकडं लक्ष द्यायचं आहे. शेवटचे 4 दिवस अनेक दृष्टीने त्रासदायक आहेत. विशेष त्या कालखंडात शेवटच्या 4 दिवसात प्रवास टाळा, वाहनं जपून चालवा, प्रवासात काळजी घ्या, असा हा कालखंड आहे. दुसरी एक गोष्ट अशी आहे की या महिन्यामध्ये तुम्ही लोकांच्याशी कटू बोलणं, स्पष्ट बोलणं, रोखठोक बोलणं टाळा. आपल्या स्पष्ट बोलण्यामुळे कोणाला त्रास होणार नाही, कोणाला मानसिक इजा होणार नाही याची दक्षता घ्या, त्यात तुमचा फायदा आहे. शेवटच्या 8-10 दिवसामध्ये गुप्त शत्रूंचा, हितशत्रूंचा त्रास राहण्याची शक्यता आहे. गुरु 18 तारखेला बदलणार आहे, कर्क राशी जाणार आहे, पण तो संध्याकाळी 8 वाजता जाणार आहे. म्हणजे आपण असं समजूया की हा गुरु 19 तारखेपासून आपणाला चांगला आहे. यावेळी 22 तारखेला दिवाळी आहे आणि प्रॉपर्टीला आपली रास चांगली आहे, तेव्हा 22 तारखेचा दिवाळीचा शुभमुहूर्त आहे. या शुभमुहूर्तावर आपण कोणतेही शुभकार्य करू शकता. आता हे जे गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा, दिवाळी हे जे मुहूर्त आहेत त्यावेळी आपल्याला गुरु लाभतो का आपल्या राशीला हे बघायचं नाही. तो दिवस चांगलाच आहे, त्या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता, चांगलं कार्य करू शकता, कारण तो मुहूर्ताचे दिवस सगळ्यांना चांगले असतात, तो मुहूर्तच असतो, त्याच्यामुळे त्या दिवशी चांगलं कार्य करू शकता. 19 तारखेच्या पूर्वीच्या कालखंडात नवीन हितसंबंध निर्माण होणं, तीर्थयात्रा होणं, परदेश प्रवास होणं, तुमच्या अंगीकृत कार्यामध्ये किंवा तुम्ही कला, संगीत, नाट्य, लेखन, प्रकाशन, मीडिया, प्रसार माध्यमे या सगळ्यांना चांगली संधी मिळणार आहे. ज्या संधीची वाट पाहत होता ती संधी मिळणार. 19 तारखेपूर्वी मित्रांचं सहकार्य मिळणार.
आणि 19 तारखेपूर्वी विवाह इच्छुंचे विवाह जमू शकतात. 19 तारखेनंतर शुभकार्य करू शकत नाही. व्यवसायाच्या दृष्टीने 19 तारखेनंतरचा कालखंड अत्यंत चांगला आहे. नोकरीमध्ये प्रतिष्ठा मिळेल, बदली होईल, बदलीची शक्य पाहिजे असेल तर बदली तुम्हाला मिळेल. तुमच्या बढतीचे योग आहेत, तुम्हाला बढती मिळू शकते, उच्च जागा मिळू शकते आणि तुमच्या वरिष्ठांचं सहकार्य तुम्हाला नोकरीमध्ये मिळू शकतं. व्यवसायात वाढ होऊ शकते, व्यवसायाची उलाढाल वाढणार आहे. नवीन तुम्हाला एखादं काही दुकानाची ब्रँच काढायची असेल, नवीन दुकान करायचं असेल, 22 तारखेचा मुहूर्त चांगला आहे. हे अतिशय येणारा कालखंड जो आहे तो शेवटचे 4 दिवस सोडले तब्येतीच्या दृष्टीने, प्रवासाच्या दृष्टीने, तर संपूर्ण कालखंड आपणाला चांगला आहे. वैवाहिक सौख्याला चांगला आहे, प्रॉपर्टीला चांगला आहे, सुखाला चांगला आहे, आध्यात्मिक उन्नतीच्या दृष्टीने चांगला आहे. शनी बाराव्या घरात असल्यामुळे या ठिकाणी तुमची काहींची आध्यात्मिक उन्नती होईल आणि थोडीशी अध्यात्माकडे कल राहिल्यामुळे आपल्या नियमित कामाकडे दुर्लक्ष होत आहे का याची तुम्ही दक्षता घ्यायची आहे. आपल्या राशीचा फायदा हा आहे की नदी जी येते ते नदीचं पाणी मध्ये दगड आले, टेकडी आली तरी त्याला ओलांडून पुढे जाते नदी. तसं अथकपणे, अव्याहतपणे, अखंडपणे, धीमेपणानं काम करणं, सुसाट वेगानं काम करणं, गतिमानतेनं काम करणं, मध्ये आधी किती अडचणी आल्या तरी न थांबणं हा आपला स्वभाव आहे. आणि यशाच्या दृष्टीने अंगीकृत कार्यात यश मिळावं, सफलता मिळावी या दृष्टीने आपल्या राशीचा हा फायदा आपल्याला जीवनात मिळणार आहे.